ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ जी के नगर परिसरात दोन कोटी पंधरा लाखाच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील जी के नगर परिसरामध्ये आमदार प्रकाश आवाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या दोन कोटी पंधरा लाख रुपये निधीच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला.
तारदाळ येथील जी के नगर परिसर, श्रीकृष्ण नगर, आझाद नगर यासह अन्य वाढीव भागातील सांडपाण्याचा निचरा होण्याची समस्या मागील अनेक वर्षापासून प्रलंबित होती. यासाठी आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या तसेच जी के नगर परिसरामध्ये सांस्कृतिक हॉलसाठी पन्नास लाख रुपये व प्रभाग क्रमांक एक मधील गटर्स करणे याकरिता पंधरा लाख रुपये निधी मंजूर करून आणला. या सर्व कामाचा शुभारंभ आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. प्रास्ताविक रणजित माने व आभार अमित माने यांनी मानले. यावेळी प्रकाश आवाडे यांनी इथून पुढच्या काळात देखील तारदाळमधील उर्वरित सर्व कामे पूर्ण करणार असल्याचं मत शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केलं. यावेळी माजी सरपंच यशवंत वाणी, चंद्रकांत चौगुले, उर्मिला गायकवाड, अकबर करडी, गणपती खोत, गजेंद्र राजेंद्र पाटील, अमर खोत, वैभव पवार, ग्रामपंचायत सदस्य नितीन खोचरे, सूर्यकांत जाधव, लक्ष्मी चौगुले, राणी शिंदे, किरण साखळकर, सचिन चौगुले, विजय चौगुले, महादेव मगदूम, मारुती जाधव, प्रभाकर जाधव यांच्यासह भागातील व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.